ठाण्यात फुटबॉल खेळणाऱ्या मुलांवर टीनचे शेड कोसळले, 8 जण गंभीर जखमी. मुंबईत मान्सून दाखल झाला आहे. या दिवसात मुसळधार पाऊस पडत आहे. पावसामुळे लोकांचे हाल झाले आहेत. जोरदार वादळामुळे अनेक अपघातही घडत आहेत. असेच एक प्रकरण मुंबईला लागून असलेल्या ठाण्यातून समोर आले आहे. ठाण्यातील उपवन येथील गव्हाणबाग परिसरात पाऊस आणि वादळामुळे छताचे टीन शेड इमारतीवरून उखडून फुटबॉल मैदानावर पडले. जेव्हा हा अपघात झाला, मुले तिथे उपस्थित होती. सोसाट्याच्या वाऱ्याने उडून गेलेले टिनाचे शेड मुलांवर पडले. या अपघातात 7 ते 8 मुले गंभीर जखमी झाली आहेत. सर्वांना उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. रात्री 8च्या सुमारास मुले फुटबॉल खेळत असताना हा अपघात झाला. टीनचे शेड पडल्याने मुले जखमी. या अपघाताचा एक व्हिडिओही समोर आला आहे, ज्यामध्ये एक मोठा टीन शेड खाली पडताना दिसत आहे. त्याखाली अडकलेल्या मुलांना बाहेर काढण्यासाठी आजूबाजूचे इतर खेळाडू ताबडतोब तिकडे धावले आणि दबलेल्या मुलांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहेत. तेथे काही मुले जखमी अवस्थेत पडलेली दिसत आहेत. मुसळधार पाऊस आणि वाऱ्यामुळे मोठा अपघात. मुसळधार पावसात मुले फुटबॉल खेळत असताना अचानक समोरील इमारतीच्या छताचा टीन शेड उडून मैदानात खेळणाऱ्या मुलांवर पडला. या घटनेनंतर शिवसेनेचे एकनाथ शिंदे गटाचे आमदार प्रताप सरनाईक यांनी मुख्यमंत्र्यांच्या वतीने जखमींना मदतीचे आश्वासन दिले आहे. प्रताप सरनाईक यांनी रुग्णालयात जखमींची भेट घेतली. जखमींमध्ये अनेक मुलांची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगण्यात येत आहे. ही सर्व मुले इयत्ता 9वी आणि 10वीचे विद्यार्थी असल्याचे सांगण्यात येत आहे. टीनाचे शेड फुटबॉल खेळणाऱ्या मुलांवर पडले. त्याने सांगितले की 17 ते 18 मुले फुटबॉल खेळायला गेली होती. वाऱ्यामुळे दुसऱ्या सोसायटीची चादर मुलांवर पडली. या कालावधीत 7 मुले जखमी झाली असून त्यापैकी 4 बालकांची प्रकृती ठीक असून 3 मुले गंभीर आहेत. या घटनेबाबत त्यांनी मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली आहे. कुटुंबाला कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये, असे ते म्हणाले. डॉक्टर आणि प्रशासनाकडून सर्व जबाबदारी घेण्याचेही आमदारांनी सांगितले. सर्व मुलांवर चांगले उपचार सुरू असल्याचे त्यांनी सांगितले. महाराष्ट्र राज्य प्रमुख कुणाल भानुशाली यांचा अहवाल.